बघा, हा प्रश्न दिलेला आहे. खालील वाक्यात योग्य उद्गारचिन्ह वापरलेले वाक्य कोणते? चार वाक्य दिलेली आहे. आहेत किती छान फुले, उद्गारचिन्ह दिलं आहे. फुले किती छान आहे, इथेही उद्गारचिन्ह आहे. छान किती फुले आहेत, उद्गारचिन्ह. अरेच्चा किती छान फुले आहेत, इथेही उद्गारचिन्ह आहे. मग आता ह्याच्यातलं योग्य उद्गारचिन्ह असलेलं वाक्य कोणतं? तर ज्यावेळी आपल्या मुखातून अरेच्चा, अरे वा, केवढा मोठा, अरे रे असे जे उद्गार ज्यावेळी बाहेर पडतात त्याच वेळी ते उद्गारवाचक वाक्य असते. त्यामुळे ह्या दिलेल्या चार पर्यायातून हे ते अरेच्चा हे उद्गारवाचक वाक्य, उद्गारवाचक शब्द आपल्या मुखातून बाहेर आलेला आहे. त्यामुळे चौथा पर्याय अरेच्चा किती छान फुले आहे आणि शेवटी उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे. त्यामुळे हे वाक्य बरोबर आहे. चौथा पर्याय योग्य पर्याय आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा, हा प्रश्न दिलेला आहे. खालील वाक्यात योग्य उद्गारचिन्ह वापरलेले वाक्य कोणते? चार वाक्य दिलेली आहे. आहेत किती छान फुले, उद्गारचिन्ह दिलं आहे. फुले किती छान आहे, इथेही उद्गारचिन्ह आहे. छान किती फुले आहेत, उद्गारचिन्ह. अरेच्चा किती छान फुले आहेत, इथेही उद्गारचिन्ह आहे. मग आता ह्याच्यातलं योग्य उद्गारचिन्ह असलेलं वाक्य कोणतं? तर ज्यावेळी आपल्या मुखातून अरेच्चा, अरे वा, केवढा मोठा, अरे रे असे जे उद्गार ज्यावेळी बाहेर पडतात त्याच वेळी ते उद्गारवाचक वाक्य असते. त्यामुळे ह्या दिलेल्या चार पर्यायातून हे ते अरेच्चा हे उद्गारवाचक वाक्य, उद्गारवाचक शब्द आपल्या मुखातून बाहेर आलेला आहे. त्यामुळे चौथा पर्याय अरेच्चा किती छान फुले आहे आणि शेवटी उद्गारवाचक चिन्ह दिलेलं आहे. त्यामुळे हे वाक्य बरोबर आहे. चौथा पर्याय योग्य पर्याय आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.